आपण पोराला जन्म देतोय ना, त्यांचं शरीर जन्माला घालतो, पण त्याच्या आतला आत्मा आहे तो त्याच्या कर्माने आणि आपल्या प्रारब्धानुसार ते पोटी येत असत. तो श्रीमंत श्रीमंत होण्याच्या प्रोसेसमधून जातो, तो त्याच्या वाट्याचा संघर्ष करतो आणि गरीब माणूस संघर्ष करायची वेळ आल्यानंतर आहे ना मागं पळतो. मग मरताना आहे ना सगळं काढून घेतलं जातं, पैसा, संपत्ती, मान, समृद्धी आणि कर्मानुसार तुम्हाला तुमचे आई बाप, तुमचं शरीर, तुमची बुद्धी, तुमचा मित्र, तुमचे परिवार सगळे दिले जातात. असे असं नियम आहे. म्हातारपण आजारपण दूर करू शकतात का? नाही, ते फक्त लांबवू शकतात. पण असे चार प्रॉब्लेम आहेत जे पैशाने सॉल्व्ह नाही होत. कुठले प्रॉब्लेम आहेत? चार. असं वाटतं की पैसा जिसके पास दुनिया उसके दास, बाकी सब नाही. असं नाहीये, असं नाहीये. ह्या जगात असे चार प्रॉब्लेम आहेत जे सॉल्व्ह नाही होत, जे सगळ्याला समान असतात, ते कोणाला आवडत नाही आणि कोणीही त्याच्यातून सुटू शकत. ऐकायचे का? नाही तर काही लोक म्हणतात लय खोके, आपल्याकडे काय प्रॉब्लेम आहे, लय पैसे आहेत. हे गलत फहमी आज मी दूर होऊन जाईल. तर खऱ्या समस्या कोणत्या भगवंताचं सांगणं आहे, जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानु दर्शनम. जन्म, जन्म हे दुःख आहे. जन्मामध्ये बाळ गर्भात असतं उलट, मलमूत्रामध्ये. पाच मिनिटं बराबर आता उलट, सगळेजण तिथून आलो आपण, त्या गर्भातून आलो, आलोत का नाही आलोत? आणि ते ते ना दुःख सांगितले भगवंतानी. तिथं आत्मा आणि परमात्मा कनेक्शन असतं. तर त्या गर्भामध्ये आपण जेव्हा होतो किंवा आपण जिथं जातो त्या गर्भामध्ये, तर तिथे किती दिवसासाठी होतो? किती दिवसासाठी? पन्नास, शंभर, दोनशे नाही, दोनशे ऐंशी दिवस. किती दिवस? आणि तिथं कोणी साथीला नव्हतं. आईने तिखट खाल्लं, मिरची खाल्ली, मीठ खाल्लं तर बाळाला तडफडायचं, ते लाथा मारायचं. आणि मग बायको काय म्हणायची, ऐका ना बघा हलतं इथं. नवरा कान लावतो, हो, पण त्याच्या आत कुठेही चालली. हे श्रीमद भागवत मध्ये सांगितले, शास्त्रामध्ये सांगितलेल्या गोष्टी की बाळाचा जन्म कसा होतो आतमध्ये, बाळाची वाढ कशी होती. स्त्री आणि पुरुष एकत्र आल्यानंतर बाळाचं बीज तर तयार होतं, पण त्याच्या आत आत्मा ट्रॅव्हल कसा करतो हे पण शास्त्रात सांगितले. आपण पोराला जन्म देतोय ना, त्यांचं शरीर जन्माला घालतो, पण त्याच्या आतला आत्मा आहे तो त्याच्या कर्माने आणि आपल्या प्रारब्धानुसार ते पोटी येत असत. मग जन्म फार मोठं दुःख आहे. बरं, आज मनुष्य योनीत आलात म्हणून ठीक आहे, पण चौऱ्याऐंशी लक्ष योनीत उंदराची योनी कशी असन, सापाची योनी कशी असन, कशी असन, डुकराची योनी कशी असन? आणि योनीमध्ये आल्यानंतर आहे ना असं वाटतं योनी लय भारी आहे, लय मजा आहे इथं. असंच इंद्राला शाप दिलता आणि सांगितलं होतं डुक्कर बन. आणि बरेच वर्ष निघून गेल्यानंतर स्वर्ग लोकात सगळं डिस्टर्बन्स तयार झालं. ब्रह्मदेवाला वाटलं की यार इंद्राला आणावं, बघू कुठल्या योनीत खेळतोय तिकडे जाऊन. तर बघितलं खाली डुक्कर योनीमध्ये डुक्कर, त्याचे डुकरीन, त्याचे पिल्ल.
आणि त्याला सांगायला लागले, चला तुम्हाला घेऊन जायचं आम्हाला, या घाण रेंदडी बिंदडी सोडा, जिथं फार जबरदस्त वातावरण आहे, स्वर्गात न्यायचंय. तो म्हणला, ही रेंदडी भेटल का? ही डुकरीन तिथं आहे का? हे डुक्कर तिथं आहे का? नसेल तर मला यायचं. <laughs> म्हणजे भगवंत त्याला म्हणतायत की स्वर्गात नेतो, पण डुक्कर काय म्हणतंय, मला स्वर्ग नको, मला ही रेंदडी भेटल का? समजतंय का तुम्हाला? म्हणजे ज्या पण योनीत माणूस जातो, ज्या पण योनीत कर्मवश माणूस असतो, तिथं माणूस आसक्त होत जातो. काय होतो? आसक्त होतो. त्याला वरच वरच्या स्तराला त्याला असं वाटतं वर काही नाहीच आहे. काही लोक म्हणतात ना, गरीब गरीब होतो आणि श्रीमंत श्रीमंत होतो. तर श्रीमंत श्रीमंत होण्याच्या प्रोसेस मधून जातो, तो त्याच्या वाट्याचा संघर्ष करतो. आणि गरीब माणूस संघर्ष करायची वेळ आल्यानंतर आहे ना मागं पळतो, गोंधळीत घालून बसतो आत. मला नाही लढायचं, मला नाही करायचं, मला नाही होत, रडत बसतास आईच्या पदराखाली किंवा बायकोच्या साडीखाली. कसं होणार? हो, मग सहजासहजी माणूस त्याच्यातून सुटत नाहीये. मग शास्त्रामध्ये सांगितलं की आपण पण आपल्या आशात आसक्त झालोय, फेविक्विलनी टिकून टाकलंय आपल्याला. मग माझ्या आई बापावर लय प्रेम करतोय मी, तुम्ही तुमच्या आई बापावर प्रेम करताय, मरणार का नाही मरणार? पुढच्या जन्मी कुठे जाणार? तिथं जर असं लागलं आजचे दिवस सेल आहे, कोणा कोणाला त्यांचे पुढचे आईबापाचे आईबाप करोडपती भेटायला पाहिजेत, लगेच चांगले पैसेवाले पोरं जातील, ए माझा नंबर लाव मला, अनिल अंबानी, धीरूभाई अंबानी, बिल गेट्स असे मम्मी पप्पा द्या आम्हाला पुढच्या जन्मात. राईट ऑर रॉंग? म्हणजे हे जन्म आहे ना दुःख आहे, फार मोठं दुःख आहे. आणि आपल्या हातात नाहीये की पुढच्या जन्मी कोणता जन्म पाहिजे, कोणाच्या घरी जन्माला जायचं होतं का हातात? नाही तर कोणते कोणते बघितले असते तुम्ही? करोडपती आईबाप बघितले असते, इथे यायची काही गरज होती का? सगळं ओके लाईफ असती. मग इथं का आलोत, कशामुळे आलोत? मग मरताना ना सगळं काढून घेतलं आता, पैसा, संपत्ती, मान, समृद्धी, आणि कर्मानुसार तुम्हाला तुमचे आईबाप, तुमचं शरीर, तुमची बुद्धी, तुमचा मित्र, तुमचे परिवार सगळे दिले हातात. हा शास्त्र नियम आहे आणि दुःख आहे येणार. कोणी किती उड्या मारल्या तर मरावं लागन आणि मेल्यानंतर जन्म घ्यावा वा लागल, सुट्टी नाहीये. मग हे दुःख सांगितलंय. मग मला सांगा, बिल गेट्स साहेब लय पैसे ओलेत, आता कोण आहे श्रीमंत जगातला? इलॉन मस्क. मरावं लागणार का नाही लागणार? पुन्हा जावं लागणार. ही संपत्ती, ट्विटर बिटर सगळे इथंच, एकट्यालाच जायचंय. नेक्स्ट काय आहे? जन्म मृत्यू येणार का नाही मृत्यू? म्हातारपण आजारपण कसं आहे, चांगलं आहे का वाईट आहे? लय खराब आहे. माणूस आहे ना अक्षरशः ना तडफडतो म्हातारपणात, आजारपणात. डॉक्टर लोक म्हातारपण आजारपण दूर करू शकतात का? नाही, ते फक्त लांबवू शकतात, ते लांबवू शकतात, ते फिनिश करू शकत नाही.
आणि त्यानंतर लास्टला येतो तो म्हणजे मृत्यू. येणार का नाही येणार? कुठल्या वयात येणार? कुठल्या वयात येणार मृत्यू? हा, माहिती नाही. मृत्यू कुठल्या पण वयात आपल्याला येऊ शकतो, चालता बोलता येऊ. आणि मृत्यू आल्यानंतर सगळं काढून घेतलात, ते शरीर, ते पती, ते पत्नी, ती संपत्ती, ती प्रॉपर्टी, ते मित्र, तो परिवार, ती इज्जत, ते सगळं काढून घेतलात, सुट्टी नाहीये. आणि मृत्यू होतानी त्रास सांगितलाय, त्रास. एक विंचू, विंचू कोणाला कोणाला चावला? चावलेला आहे का? झंझान येतात माहिती आहे ना? असा एक विंचू चावल्यानंतर जेवढा त्रास होतो, असे चाळीस हजार विंचू संगत चावल्यावर जेवढा त्रास होतो, असा त्रास मृत्यूच्या वेळेस होतो. आणि त्यावेळेस आई, बाप, मित्र, परिवार कोणी नसतं तिथं कोणाला, कारण की बुद्धी बंद असती, मन असतं. जन्माला येताना पहिलं मन जन्म घेतं आणि मरताना पण लास्टला मन राहतं. मग आयुष्यभर तुम्ही जे भोग घेतले, ज्या विचारात येत, त्या क्षणी तुम्हाला त्या मनामध्ये त्या गोष्टी आठवतात मृत्यूच्या वेळेस, आणि तडफडतो माणूस. आणि मृत्यू दोन टाईपचा असतो. किती टाईपचा? मांजर उंदराला पण पकडते आणि तिच्या पिल्लाला पण पकडती. उंदराला कसं पकडती, पिल्लाला कसं पकडती? कसं कोणी कोणी बघितलंय पिल्लाला पकडून मांजर घेऊन चालली अशी? अलगद ना, दात लागतात का? नाही लागत. आणि उंदराला रक्तबंबा, ते खिचाव चाव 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 करतो, बरोबर ना? म्हणजे लोक भगवंतानी दिलेल्या ज्ञानावर जगलेत, भगवंताच्या टीचिंग नुसार जगलेत, मृत्यू त्यांना त्या मांजरीच्या पिल्लासारखा पकडतो. आणि जे भगवंताच्या टीचिंग हे शरीर जे ज्यासाठी दिलंय, ज्याच्या थ्रू दिलंय, जर या शरीरा थ्रू बाकीच्या जीवात्म्याला दुःख होत असल, या नेचरचा दुरुपयोग होत असल, तर मृत्यूच्या वेळेस मृत्यू त्याला त्या उंदराच्या पिल्लासारखा पकडतो, सुट्टी नाही. कोणाला कोणाला समजलं? एवढं जरी ऐकलं ना तरी लोक सुटतील, म्हणतील माफ करू भाऊ, नाही तर तिथं कार्यक्रम होणार आहे. येणार आहे मृत्यू, मृत्यू सुटू शकत नाहीये, भोगावंच लागतो. हे शरीर ट्रॅव्हल करायचंच आहे आपल्याला. मग हे सगळ्यात मोठं दुःख आहे. संपत्ती सगळे काढून घेतली आधी तुमची. मग ही संपत्ती जर सगळे काढून आता कोणाने आपलं काही दुखवलं, कोणाकडे काही आपलं उष्ण पासणं असेल तर आपण किती रागात येतो. विसरला, मदत बिदत विसरला मृत्यूच्या वेळी. मग जिवंत आहे तोपर्यंत द्या ना, जिवंत आहे तोपर्यंत द्या. कोणीच कोणाचं नाहीये इथं.
मग कशासाठी आलो आपण इथं? कोणी आणलं इथं आपल्याला? का आलो? हेच आईबाप का? हेच शरीर का? काहीला शरीर चांगलं, काहीला शरीर वाईट, काहीला आईबाप चांगले, काहीला सासू चांगली, सून चांगला, सासरा चांगला, काहीला अपोज. काहीचे निर्णय सगळे चुकतात, मित्र चुकीचे, प्रियकर चुकीचा, मैत्रीण चुकीची, शाळेत बुद्धी चालत नाही. काहीचे बुल्ल टॉपला येतात, आपले बुल्ल का कमी येऊ राहिलेत? ह्या दुःखाचं सोल्युशन काढण्यासाठी मनुष्य जीवन दिलंय. वारंवार ह्या दुःखात जावं लागणार. शरीर सूर्य उगल्यानंतर पुन्हा उगतो का नाही सूर्य? शरीर जरी सुटलं तर पुन्हा जन्म, जन्म मृत्यू, जन्म मृत्यू, जन्म मृत्यू, उगणं मावळणं, उगणं मावळणं, उगणं उगणं. चार्जिंग करतो डिस्चार्ज होते, चार्जिंग करतो डिस्चार्ज होते, चार्जिंग करतो, चार्जर खराब झालं दुसरं घेतो, चार्जिंग करतो डिस्चार्ज होते, चार्जिंग करतो. असं करोडो अरबो जन्मापासून जन्म भेटलेत आणि गेलेत, आणि कुठंतरी लई पुण्य एकत्र आलेत म्हणून या हॉलमध्ये जमा आलो. हो, लई पुण्य एकत्र आलेत म्हणून या हॉलमध्ये जन्मा आलो. कुठलाही प्रोडक्ट्स बनवताना त्याला मॅन्युफॅक्चरर असतो, त्याचं मॅन्युअल असतं, असतं का नसतं? तर या मनुष्य रूपात आपल्याला पाठवलंय भगवंतांनी, तर सृष्टीचे नियम पण टाकून दिलेत. चांगलं काम करा सुख भेटल, वाईट काम करा दुःख भेटल. आणि ज्या दिवशी चांगलं वाईट करू करू थकतात, माझ्या भक्तीला या, पुन्हा माझ्या धामात येतात. हे तुकाराम महाराजला समजलं, हे माऊलीला समजलं, हे जनाबाईला समजलं, हे शबरीला समजलं. समज में आया? आणि आपल्याला नाही समजू राहिलं, कारण की आपल्या घरात देव मिसिंग झालाय, देव मिसिंग झालाय. उपवासाला पण फुल खाणं पिणं चालू असतं, देवाची भक्तीच मिसिंग झाली आहे. पाच तास बसने उलट्या होत होत मंदिरात गेला आणि मंदिरात गेल्यावर लगेच चला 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 गेले निघून. चार्जिंग कनेक्ट व्हायला लागलं, चार्जिंग डिस्कनेक्ट झालं. हाय राईट ना? तो भाव असतो, ती श्रद्धा असते. आज मंदिरात एवढ्या गर्दी आहेत, पण काय किती लोक त्याचा रिअल अंडरस्टँड करू राहिले त्या गोष्टीला. चार्जिंग स्टेशनला किती लोक जाऊ राहिलेत, रूट समजणं गरजेचं आहे. मला पहिल्या वेळा आमच्या घरी सत्यनारायण झालं तर ते बसवलं ना होमाला, मी म्हणायचो पाय दुखायला लागले, कधी होणार आहे, का होणार आहे, ते काहीच समजत नव्हतं. पण ज्यावेळेस मला समजलं की एक्झॅक्टली का करतात, त्यानंतर कधी पायच दुखले नाही. मूड आला त्याच्यात, मूड आला, अंडरस्टँड झालं. नाही तर मंदिरात पण असंच काही लोक ना वेगळ्या वेगळ्या लेवलला असतात. मंदिरात पण लोक कशासाठी जातात? टाइमपाससाठी जातात, सेल्फी काढणार, फोटो करणार. मंदिरात पण वेगळ्या चर्चा चालू असतात. लाईन उभं राहिले ना तर भगवंतानी काय लीला केल्या, कसं जन्म झाला, कशाला आलते, ह्या चर्चा कराव्या. मी असंच लाईन उभं होतो तर चर्चा काय चालू होते माहितीये का? एकमेकाला फोनवर शिव्या देणं चालू होतं, भांडणं. थांब मंदिरात हे मी बाहेर येऊन दाखवत तुला, इथं रेंज नाहीये.
लोक लय खतरनाक आहेत, लय टेन्शन. मंदिरात पण चपलावर लक्ष असतं माहितीये का, आपल्या चपला कुठे आहेत. असंच एक दिवस एक जण म्हणला, सर तुला टेन्शन आलं तू काय करतो? तो म्हणला मला टेन्शन आलं मंदिरात जातो. म्हणलं वा चांगले संस्कार आहेत, मंदिरात जाऊन काय करतो, दर्शन वगैरे घेतो? नाही म्हणले बाहेर उभं राहतो. म्हणले तिथं काय करतो? तिथं चपला ठेवल्या असतात ना लोकांच्या, त्या अशा जोडीन ठेवल्या असतात. मी एक चप्पल इकडे फेकितो, इकडे टाकतो, इकडे टाकितो, आणि जेव्हा ते लोक तिथे येतात ना चपला शोधायला, मला हस त्यांच्याकडे बघून लय हसायला येतं, मला मला टेन्शन दूर होतं. म्हणजे काही लोकांना आनंद कशात आहे माहितीये का, लोकांना टेन्शन मध्ये देण्यात आनंद आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आनंदाचे स्तर आहेत लोकांसाठी. तर मला असं वाटतं हे जन्म मृत्यू म्हातारपण आजारपण येणार आहे, याच्यातून सुट्टी नाही आणि याच्यात तयारी केल्या पाहिजे आपल्या आयुष्यात. तर एवढं दुःख का सांगितलंय भगवंतानी? तर सांगितलंय याला नाव काय दिलंय इथं, दुःखालय आणि अशाश्वतम सांगितलंय. ह्या जगाला काय सांगितलंय? दुःखालय आणि अशाश्वतम. बर्फालयामध्ये काय भेटतं? भोजनालयामध्ये काय भेटतं? रुग्णालयामध्ये रुग्ण, आणि दुःखालयामध्ये लोक पाण्यात उडी मारतात आणि म्हणतात मी भिजतोय का? तुम्ही कुठे येत? तुम्ही कुठे आहेत? अशा ठिकाणी आहेत की जिथं पदोपदी दुःख आहे. कसं आहे? पदोपदी दुःख आहे. उंट आहे ना, उंट काट्या खातो, काटे असे काटे खातो आणि काटे खाऊन रक्त भंबाळ होतो त्याचा अंग आणि तो रक्त पितो. आणि जगाला पण सांगितलंय की लोक असं ब्लेडला मध लावतात आणि तो मध खातायत. म्हणजे तुम्हाला जर आनंद घ्यायचा असेल तर त्याच्यासोबत तुमचं रक्त घालावं, तुम्हाला मेहनत करावी लागेल. मग इथं दुःखालय सांगितलंय. आणि दुसरी गोष्ट काय, दुःखालय दुःख देणार कोण? आजूबाजूचे लोक देणार. आणि घरचे नीट वागायला लागले ना तर मच्छर येऊन चावणार, झुरळ येणार, उंदीर येणार, मुंग्या निघणार, कुत्रं भोकणार. काय वाटतं तुम्हाला? कुठंतरी करंट बसणार. हे झालं का ते, ते झालं का ते, सुट्टी नाहीये. याला त्रिविधी ताप म्हटलं गेलंय. आधी भौतिक, आधी आध्यात्मिक, आधी दैविक. हे ताप पण तुमच्या पाठीमागं असतात आणि बे कर्मानुसार ट्रे चालू असतात. कर्मा जसं आसन तसे त्याला भोगावं लागतं. मग अशाश्वतम पण सांगितलंय. म्हणजे अशाश्वतम म्हणजे काय? इंग्लिश वर्ड काय आहे? टेम्पररी. इंग्लिश वर्ड काय आहे? सौंदर्य टेम्पररी, नातं प्रेम टेम्पररी, सगळे रिश्ते नाते, शरीर, आनंद, दुःख, भीती, सगळं टेम्पररी आहे ह्या जगात. मग जीवनामध्ये जर यशासाठी लढत असताल आणि अपयश येत असेल तर थांबू नका. अपयश हे टेम्पररी आहे, प्रयत्न करायला सांगितले गेलेत. टेम्पररी, टेम्पररी, सगळ्या गोष्टी टेम्पररी आहेत.
काहीच परमनंट नाहीये तुमचं शरीर पण बदलत जाऊ राहिलंय. मग नेक्स्ट जर बघितलं तर ह्या जगामध्ये ह्या वातावरणात जर तुम्ही भगवंताला कनेक्ट नसताल, तुमच्या घरात सेंटरला भगवंताचं अंडरस्टँडिंग नसेल, तर तुमच्या लाईफमध्ये किती टेन्शन असेल, किती प्रॉब्लेम्स असतील. मग तुम्ही म्हणता लहानपणापासून काय असं काही झालंच नाहीये, काय अडचण नाही, आमच्या घरात पण नव्हतं ना, आम्ही पण दुःख भोगलंय, आम्ही पण त्रास झेललाय. भगवंत फक्त भक्ती करणं, पूजा करणं, मस्तपैकी आतमध्ये तीन किलोमीटरचं देवारा चार चार तास बसतोय आणि सगळ्या संघ भांडणं आहेत, सगळ्या संघ कुठाने आहेत, कोणामुळे लावा लावाय चालू आहेत, भांडणं चालू आहेत. आणि गरीब घरात तर लय मोठा देवारा आहे. काय वाटतं तुम्हाला? यांचं शरीर झालंय व्हेज आणि विचार झालेत नॉन व्हेज. कसं काय होणार? कसं शक्य आहे?